आणि आता बातमी आहे पुणे जिल्ह्यातनं. तिथे शिरूर तालुक्यातल्या पिंपरखेडमधल्या ग्रामस्थांमध्ये बिबट्याची दहशत पसरली आणि याच परिसरात बिबट्याच्या हल्ल्यामध्ये आतापर्यंत तिघांचा मृत्यू झालाय. आता इथेच बिबट्यानं ऊसतोड महिला मजुरावरती सुद्धा हल्ला केला. सुदैवानं इतर मजूर धावून आल्यामुळे या महिलेचा जीव थोडक्यात वाचलाय.
पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातील पिंपरखेड आणि परिसर हा बिबट्यांचा हॉटस्पॉट ठरलेला आहे आणि याही परिस्थितीमध्ये बिबट्याच्या दहशतीखाली पिंपरखेड परिसरामध्ये खरं तर ऊसतोड चालू आहे. याची बातमी आपण कालच न्यूज 18 लोकमतवर दाखवली होती आणि कशा पद्धतीने या भागात बिबट्या आहेत आणि एवढे बिबट्या असतानाही या भागामध्ये बिबट्याच्या दहशतीखाली, बिबट्याच्या भीतीखाली या ठिकाणी ऊसतोड सुरू आहे आणि आज या ठिकाणी ऊसतोड करणाऱ्या महिलांवरती चक्क बिबट्याने हल्ला केलाय. आपल्यासोबत आहेत ऊसतोड करणाऱ्या महिला. ताई, काय सांगाल, बिबट्यानी तुमच्यावरती आज हल्ला केलाय?
आम्ही ऊस तोडता आणि ऊसाच्या कडेला मुळे बांधताना आमच्यावर हल्ला केला, तर आमचं मुकादम आल्या, सगळी लोकांनी आरडाओरडा केली, तेव्हा ऊसात पळाला वाघ.
काही जखम झाली का की लगेच गेला तो बिबट्या?
नाही, लगेच पळाला तर.
खरं तर आपण पाहिलं या ठिकाणी पिंपरखेड परिसरामध्ये बिबट्याची दहशत आहे आणि या दहशतीतही या ठिकाणी ऊसतोडणी सुरू आहे. हे जे ऊसतोड मजूर आहेत त्यांचे मुकदम आहेत. दादा, काय सांगाल, खरं तर या ठिकाणी बिबट्याची दहशत आहे आणि ऊसतोड सुरू आहे आणि त्यात आज तर बिबट्याने ऊसतोड मजुरावरतीच हल्ला केलाय.
झाला ना, हल्ला झाला. मागं बाया माणसं बांधित होते, त्यांच्या मागं मग आलता. त्याला इतकं इतकं कमी 5-6 फुटाचा अंतर होता. त्यांनी काय हे नाही केलं त्याला. आम्ही सगळीकडून पळत गेलो, ते पलीकडे पळून गेलो.
काय परिस्थिती, तुम्हाला नेहमी ऊसतोड करावा लागतो, बिबट्याची भीती आहे. ह्या भागामध्ये बिबट्यांची संख्या खूप मोठी आहे.
आहे ना, भीती आहे ना, आम्हाला भीती आहे, सगळी भीती आहे. असं काही नाही, आम्हाला फुल भीती आहे.
खरं तर बिबट्याच्या भीतीखाली हे कामगार या ठिकाणी ऊसतोडाचं काम करत असतात. दादा, काय सांगाल, एकेका बिबट्याची भीती आहे तर दुसरीकडे तुम्हाला ऊसतोड करावा लागतोय आणि त्यातच आज तुमच्या कामगारांवरती हल्ला झालाय.
आम्हाला एक अडचण येतच असते बिबट्याची. हे याच्यामुळं थोडं बंदोबस्त बी पाहिजे, थोडी माहिती बी तुमची बी देणं गरजेचे आहे. काय की आमची दररोज तर काम करणंच आहे आम्हाला, काम केल्याशिवाय आमचं पोट भरतच नाही. पण आज ह्या वर्षी बिबट्यानी बहुत लईच धुमाकूळ चालू केलं इथं. त्याच्यामुळं बिबट्यामुळंच आम्ही भियायला लागलो. आम्हाला दिसलं, म्हणजे आज सकाळीच दिसला ना, दररोज आहे बिबट्या बिबट्या आहे, पण आज समोरच दिसला.
तर ऊसतोड करताना या भागातील बिबट्यांची संख्या पाहता आम्हालाही काहीतरी संरक्षण मिळावं अशी मागणी या ठिकाणी ऊसतोड मजुरांकडून केली जात आहे. Sachin Todkar, news 18 Lokmat, Pimparkhed, Shirur, Pune.